Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गॅस किंवा चूल काहीही न पेटवता अगदी झणझणीत आणि चटपटीत असा एक पदार्थ बनवला आहे, ज्याला खुडा असे म्हणतात. उन्हाळ्यामध्ये भाजी कशीही करा ती आपल्याला खावीशीच वाटत नाही, जेवण करण्याची इच्छाही होत नाही. पण जेव्हा आपण हा खुडा बनवतो तेव्हा खरंच खूप भारी असा होतो आणि एक भाकरी खाण्याऐवजी किंवा एक चपाती खाण्याऐवजी माणूस दोन चपाती तरी नक्की खातो किंवा दोन भाकरी तरी नक्की खातो. एवढा हा खुडा टेस्टी आणि खमंग असा होतो. गावाकडे उन्हाळ्यामध्ये आवर्जून केली आणि खाल्ली जाणारी ही एक रेसिपी आहे. बनवायला अतिशय सोपी आणि खायला खूप टेस्टी. अगदी मोजक्या साहित्यामध्ये होते, वेगळं असं याला काही लागत नाही. अगदीच 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही खमंग डिश खायला खूप खूप टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लाल भडक अशा लवंगी मिरच्या घेतल्या आहेत 3 ते 4. थोडेसे कच्चे शेंगदाणे मूठभर घेतले आहेत. 2 छोट्या आकाराचे कांदे कापून घेतले आहेत. लसूण पाकळ्या 8 ते 10 सोलून घेतले आहेत. अर्धी कैरी कापून घेतली आहे आणि सैंधव मीठ थोडंसं घेतलेलं आहे. गावाकडच्या व्यक्तींना तिखट खायला खूप आवडते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही एक लवंगी मिरची आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली तरीही चालेल. आता आपल्याला सर्वात प्रथम लवंगी मिरची आणि जे मीठ आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. याला थोडासा वेळ लागतो म्हणून हे अगोदर आपल्याला मस्त असं छान खलबत्त्यामध्ये घालून बारीक करायचं आहे. हा खुडा शक्यतो तांब्याने रगडला जातो एका प्लेटमध्ये घेऊन, पण ते मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं म्हणून मी या ठिकाणी हा खुडा जो आहे तो खलबत्त्यामध्ये करत आहे. लसूण थोडासा जास्त घातला की हा खुडा खायला खूप टेस्टी लागतो. कच्चे किंवा भाजलेले कोणतेही शेंगदाणे वापरू शकता, पण या ठिकाणी मी कच्चे शेंगदाणे वापरले आहेत. लसूण थोडासा जास्त घातलेला आहे. मस्त याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. शक्यतो याला तांब्यानेच एखाद्या परातीमध्ये खरडवून घेतात, पण ती प्रोसेस जरा थोडीशी अवघड वाटल्यासारखी होते म्हणून मी याला सरळ सरळ खलबत्त्यामध्ये तयार करून घेतला आहे. खलबत्त्याच्या दांडीला जी काही मिरची लागली आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि कांदा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर नक्कीच आवर्जून ॲड करा. माझ्याकडे आज कोथिंबीरच नव्हती त्यामुळे काही ऑप्शन नव्हता. कोथिंबीर टाकल्यानेही याला छान अशी एक खमंग टेस्ट येते. कांदा आणि कैरी दोन्ही पदार्थ मी यामध्ये टाकले आहेत. त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे एक तेलाची धार टाकायची आहे. सिंपलसी एक तेलाची धार यामध्ये मी टाकली आहे. कच्चं तेल आहे, गरम वगैरे केलेलं असं नाही. तेलाची धार टाकल्यानंतर मस्तपैकी याला चमच्याच्या सहाय्याने एकदा हलवून घ्यायचे आहे. तर छान आणि मस्त असा आपला हा खुडा तयार झालेला आहे. खायला खूप छान, खूप टेस्टी आणि खूप खमंग असा लागतो. तुमच्याकडे जर थोडंसं दही असेल तर तुम्ही यामध्ये दहीही टाकू शकता. त्यांनी याला टेस्ट जी आहे ती खूप छान आणि खूप खमंग अशी येते आणि तिखटपणा जो आहे तो कमी होतो. तर मस्त असा हा साधा सिंपल खुडा तयार आहे. एका वाटीमध्ये हा खुडा काढून घ्यायचा आहे. छान लागतो, टेस्टी लागतो. नक्की एकदा याला ट्राय करा.
उन्हाळी वाळवणामध्ये केलेल्या पापड्यांचा किंवा पापडाचा हलकासा भुगाही आपण यामध्ये ॲड करू शकतो. त्यांनी याला टेस्ट जी आहे ती खूप छान अशी येईल. पण ही एक बेसिक अशी रेसिपी आहे खुड्याची. यामध्ये काय काय ॲड करायचं आहे हे आपल्या मनावरती आहे. तर छान खमंग असा हा खुडा आपला तयार आहे. भाजी भाकरी कशासोबतही तुम्ही आरामात याला एन्जॉय करू शकता किंवा जर वरण भात केला असेल तर वरण भातासोबत खायलाही अतिशय टेस्टी अशी रेसिपी असते. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.